नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय हॉटेलच्या पद्धतीने बनवलेली पावभाजी. तर पावभाजी बनवण्यासाठी इथे मी 3 टोमॅटो घेतलेली आहेत, एक मीडियम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाल्याचे 2 पॅक. त्यानंतर इथे मी 2 मीडियम आकाराची बीट घेतलेली आहे. इथे मी 3 मोठ्या सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. सिमला मिरची घेतल्यानंतर इथे मी वटाणे न वापरता वटाण्याची डाळ हळद मीठ टाकून 3 शिट्ट्या होईपर्यंत छान अशी मऊसूत शिजून घेतलेली आहे. माझ्याकडे वटाण्याची डाळ असल्यामुळे इथे मी वटाणे वापरणार नाही. आणि इथे मी 4 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून त्यावरची साल काढून हे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बीट छान असे उकडून घ्यायचे आहेत. इथं उकडतंय तोपर्यंत आपण ही सिमला मिरची छान अशी बारीकसर वाटून घेणार आहोत. यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, आपल्याला ही मिरची अशीच वाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली सिमला मिरची छान अशी बारीकसर वाटून झालेली आहे. आपल्याला ही सिमला मिरची जास्त बारीक पण नाही वाटायची, थोडेसे याचे कण मध्ये राहिले तरी चालेल. आता आपण हे काढून घेऊया. आता आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो पण छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी टोमॅटो छोट्या छोट्या फोडीमध्ये कापलेला आहे. आता आपल्याला मिक्सरमधनं हा पण बारीकसर वाटून घ्यायचा आहे. इथे आपला टोमॅटो पण छान असा बारीकसर वाटून झालेला आहे. हा टोमॅटो मी इथे कच्चाच वापरलेला आहे. आता आपल्याला इथे कढईमध्ये साधारण 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. पावभाजीला थोडंसं तेल जास्तीच असतं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही यामध्ये बटर पण वापरू शकता. आपल्याला इथे 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. इथे आपलं जिरं फुलल्यानंतर यामध्ये कांदा घालून घेऊया. आता हे छान असं परतून घेऊया हलकासा. आता आपल्याला इथे आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. ती पण आपल्याला तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं आलं लसूण पण छान असं परतलं गेलेलं आहे आणि कांदा पण आपल्याला असाच परतायचा होता, जास्त आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा नाही. इथे आपल्याला वाटून घेतलेली सिमला मिरची घालून घ्यायची आहे आणि ती पण आपल्याला तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. आता आपल्याला ही सिमला मिरची छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. इथे मी पाण्याचा वापर न करता ही सिमला मिरची वाटून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या सिमला मिरचीला छान असं तेल सुटलेलं आहे. सिमला मिरची आपल्याला परतण्यासाठी साधारण 5 मिनिट लागलेली आहेत. आता आपल्याला इथे टोमॅटो प्युरी घालून घ्यायची आहे.
आपल्याला आता हे पण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे वाटाण्याची डाळ वापरायची नसेल तर अगोदर तुम्ही हळद मीठ टाकून वाटाणे कुकरला छान असे उकडून घ्यायचे आणि आपण टोमॅटो टाकल्यानंतर ते वाटाणे यामध्ये घालून छान असे वाटाणे पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे शिजवून घेतलेली वाटाण्याची डाळ घालून घ्यायची आहे. यातली मी अर्धीच डाळ इथे वापरलेली आहे. आता डाळ पण आपल्याला मस्त अशी परतून घ्यायची आहे. हे आपले बीट पण उकडलेले आहेत, आपण ते थंड होऊन देऊया आणि नंतर मिक्सरमधनं बारीकसर वाटून घेऊया. हे सर्वात आपल्याला शेवटी घालायचं आहे, यामुळे याची घाई करायची नाही. आता आपल्याला इथे पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. पावभाजी मसाला घातल्यानंतर परत हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मसाले करपू नये म्हणून मी डाळीतलंच पाणी यामध्ये थोडंसं घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे उकडून मॅश करून घेतलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. बटाटा मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपलं बीट थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे बीट हे पण मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाणी घालत असताना थोडं थोडं करून हे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हा बटाटा छान असा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. याचे गोळे वगैरे काहीच करायचे नाहीत, आपल्याला मस्त असा हा बटाटा मॅश झाला पाहिजे. प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम ही मंद करायची, नाहीतर आपला बटाटा जो आहे तो खाली करपतो. तुम्ही पाहू शकता आपलं बटाट्यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता आपल्याला इथे आणखीन पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर हा बटाटा छान असा याच्यामध्ये मॅश करून घ्यायचा. यामध्ये आपल्याला पाणी घालत असताना गरम करून घेतलेलंच पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर याची चव बिघडते. इथे आपण परत पाणी घालून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही पावभाजी बनवायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. ही शिजल्यानंतर आणखीन थोडीशी घट्ट होते. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कोथिंबीर घातल्यानंतर उरलेला एक पॅक मसाल्याचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर हे छान असं ढवळून घेऊया आणि आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून मंद गॅसवर छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं बीट छान असं बारीकसर वाटून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, आता आपण हे बीट यामध्ये घालून घेऊया. बीटामुळे आपल्या भाजीला रंग खूप छान असा सुरेख येतो.
आता मस्त असं हलवून घेऊया. बीट हे आपण उकडलेलं असतं त्यामुळे वरतून घातलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. जसं की आपण सिमला मिरची, टोमॅटो कच्चाच घातलेला होता, त्यानंतर वाटल्यानंतर तेलामध्ये परतलेला आहे. इथे आपल्या पावभाजीचा वास पूर्ण घरभर दरवळत आहे. आता आपल्याला इथे वरतून 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट प्रमाणात आपली ही पावभाजी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पावभाजीचा रंग, टेक्स्चर खूप छान असा आलेला आहे. आपल्या पावभाजीला तर्री पण तशीच भन्नाट अशी आलेली आहे. आता आपण हे हलवून घेऊया. मंद गॅसवर आपण पावभाजी शिजवल्यामुळं त्याची चव अतिशय भन्नाट अशी लागते. जर तुम्ही गॅस मोठा केला तर ती पावभाजी अशी खळखळ उकळते. खळखळ उकळल्यामुळे याची चव लागत नाही. इथे आपली मस्त अशी गरमागरम पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण वरतून कोथिंबीर घालून घेऊया. आता आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे. मस्त अशी गरमागरम पावभाजी अगदी झटकीपट खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे आपल्याला वरतून कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम ही पावभाजी खायची, अतिशय भन्नाट अशी लागते.
इथे आपली मस्त अशी गरमागरम पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.